LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
अंकुर युथ फाऊंडेशन सांगली यांच्यातर्फे गोरगरीब वंचित मुलामुलींना शालेय वस्तूंचे वाटप करण्यात आले. सामाजिक बांधिलकी म्हणून अंकुर युथ फाउंडेशनतर्फे अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवले जातात. त्यातीलच आज एक भाग म्हणून जत तालुक्यातील गोरगरीब व वंचित मुलामुलींना शालेय वस्तूंचे वाटप करण्यात आले. जत तालुक्यातील जवळपास पस्तीस ते चाळीस शाळांना या साहित्यांचे वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे जत तालुक्यातील शाळांमध्ये अंकुर युथ फाउंडेशनचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी सदस्य जगन्नाथ डांगडे, विकास गुळदगड, प्रकाश कोळेकर, राहुल खोत, राहुल बगुल, सागर हक्के, यशवंत गुळदगड आदी स्थानिक नागरिक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.